स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही रस्त्याअभावी रुग्णांना झोळीद्वारे रुग्णालयात न्यावं लागत आहे. जिल्ह्यातील दुर्गम भागात राहणाऱ्या आदिवासी बांधवांच्या मरणयातना संपता संपत नसल्याची परिस्थिती पुन्हा एकदा समोर येते. अक्राणी तालुक्यातील केलापाणी गावाला जाण्यासाठी अनेक वर्षांपासून रस्ता नसल्याने आपल्या आदिवासी बांधवांना रुग्णालय गाठण्यासाठी चक्क 15 ते 20 किलोमीटर जंगलातून जीवघेणा प्रवास करत रुग्णालय गाठावं लागत असल्याची भीषण परिस्थिती पाहायला मिळते. अक्राणी तालुक्यातील केलापाणी गावातील रतिलाल पारता पाडवी वय वर्ष 30 आदिवासी बांधवाला गेल्या 2 दिवसांपासून पोटाचा त्रास होत असल्याने त्याला बांबूच्या झोळीतून केलापाणी ते तोरणमाळ या 15 ते 20 किलोमीटरचं अंतर जंगलातून काढत रुग्णालय गाठावं लागलंय. केलापाणी गावात जाण्यासाठी रस्ताच नसल्याने नेहमीच गरोदर माता किंवा इतर रुग्ण असे यांना बांबूची झोळी करून उंच डोंगर दऱ्या पार करत रुग्णालय गाठावं लागतं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून केलापाणी गावाला जाण्यासाठी रस्ता नाही. वारंवार गावकऱ्यांना शासन दरबारी आपली व्यथा मांडून देखील विकासाच्या नावाने गवगवा करणारे सरकार मात्र दुर्गम भागातील आदिवासी बांधवांकडे सातत्यानं दुर्लक्ष करत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. या अशा परिस्थितीमुळे कोणाचा जीव गेला तर याला जबाबदार प्रशासन राहील असा देखील संतप्त प्रश्न गावकऱ्यांनी मांडला आहे.
आज केलापाणीहून तोरणमाळपर्यंत एका आजारी व्यक्तींना आम्ही दवाखान्यात जडी बांधून घेऊन गेलो. त्यांची 4-5 दिवसापासून त्यांची खूप तब्येत खालवलेली होती आणि त्यांना आम्ही घेऊन त्यांना दवाखान्यात न्यायला गाडीच नाही, म्हणजे रस्ताच नाही, त्यामुळे आम्हाला रुग्णवाहिका येऊ शकली नाही. आणि एवढं 20 किलोमीटर एवढं अंतर आहे का केलापाणी ते तोरणमाळ, तर पूर्ण घनदाट जंगलांमध्ये डोंगरावर या पायी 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 प्रवासाने घेऊन गेलो आम्ही. कारण की एवढे वर्ष होऊन गेले तरी देखील प्रशासनाने आमच्याकडे लक्षच दिलं नाही. 1 मार्चला कलेक्टर आपला जिल्हा अधिकारी होते, कलेक्टर साहेब आले होते, तरी देखील त्यांनी आम्हाला 7 दिवसाचे आश्वासन दिलं होतं की तुम्हाला 7 दिवसामध्ये आम्ही काही ना काही एक करू, कसे रस्ते तरी करून देऊ. आणि पाण्याचे सुद्धा त्यांनी हे आश्वासन देऊन गेले 7 दिवसाचं. पाण्याचं काही झालं नाही, पाण्याचं काही पत्ता लागलेला नाही आणि रस्त्याचाही काही पत्ता लागेना. कारण की आदिवासी विकास मंत्री असो की कोणतंही प्रशासन असो, त्यांनी लवकरात लवकर आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे व आमची समस्या सोडून द्यायला पाहिजे. एखाद्या वेळेस अशा घटना जर काही म्हणजे दुर्घटना घडली त्याचा जबाबदार प्रशासन राहील असं आम्ही स्पष्टपणे सांगतो. कारण की एवढा पाठपुरावा करून देखील त्यांनी आमच्यासाठी काहीच करत नाही. त्यासाठी प्रशासनाने आम्हाला एकच विनंती आहे की कृपया आम्हाला रस्ता तात्काळ करून द्यायला पाहिजे. आणि असं भर पावसात आम्ही आजारी व्यक्तींना झोळी बांधून घेऊन जाणं म्हणजे हे खूप कठीण आहे.
Bureau report, SBN Marathi, Nandurbar.